तर हिला तो म्हणायचं हिला
आता कोणी येऊ नका आतमध्ये आणि सगळी मागं सरकून थांबा.
हिला होईल आम्हाला तेव्हा देऊ तुम्हाला.
लाईट नाही का?
काय मागती विचारा, काय मागता?
विचार.
दरवाजा का अडवला?
दीदी थोडा क्रॉस आहे की थोडं चेहरा दिसत नाही तुमचा, थोडं बाहेर या.
दरवाजा का अडवला
हा
काय मागता नाही ही विचारेल तुला का दार अडवलंय?
म्हणा.
मी म्हणू का?
हा.
का दार अडवलंय? काय आलं?
काय मागता विचार की तू.
पोरगी पाहिजे मला.
आकाश काय मागता म्हणा.
हा म्हण ना.
तो म्हण मन की तरी ना.
शिल्पा काय मागता विचार म्हण की तू.
होईल आम्हाला तेव्हा देऊ तुम्हाला.
आता नाव घ्या, द्या की एकदा.
मोठे नाव जरा चांगलं मोठं घ्या.
लाईटच नाही आज बुधवार.
ए ऐका ऐका तुषार.
हा ऐका.
देवांमध्ये सर्वश्रेष्ठ देव ब्रह्मा विष्णू महेश, आकाश राजेंचं नाव घेते साळुंखे परिवारा.
चुकली. थोडं थोडं थांबा.
देवांमध्ये सर्वश्रेष्ठ देव ब्रह्मा विष्णू महेश. अ,
गडबड जास्त. शांत घे.
देवांमध्ये सर्वश्रेष्ठ देव ब्रह्मा विष्णू महेश, आकाश राजेंचं नाव घेते, करते आज मी गृहप्रवेश.
काय वाजवा.
आकाश आकाश हा.
आकाश घ्या घ्या. हा काल होतं माझं लग्न, लग्नात होता बँडवाला आणि शिल्पाचं नाव घेतो झुकेगा नाही साला.
सांगितल्यानंतर दोघे समोर, दोघांची नजर समोरच. ओके, वन टू थ्री घ्या. डकला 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 या.
कुणाकडं?
पहिलं एक आणि आता जा.
आपल्या
एक मिनिट एक मिनिट
उजवा पाय काढा. उजवा पाय काढ.
एक मिनिट एक मिनिट थांबा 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 नका, चालू थांबा. घ्या, पाच पावलं चालू दे, थांबा. ते पाया लगेच सोडू नका पाठीमागचे. जाऊ ढकला. एक मिनिट साईड घ्या साईड.
भांडी भांडी इकडं इकडं एक एक हळूहळू हे करायचं.
जोरात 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 तिथं गेली पाहिजे.
हा, जोरात नाही करायचा. संसारात.